ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये दामिनी देशमुख हिने आता असा काही गेम पलटलाय ज्या वेळेला तिला केसची इत्यंभूत माहिती समजले. पहिल्यापासून जे खोटं कारस्थान महिपत आणि आता इकडे साक्षीने रचत आल्याचं जे सत्य समजलंय त्यामुळे मग आता दामिनीने उलटा गेम करत हल्ला केलाय तो म्हणजे प्रियावरती. या सगळ्यामध्ये खोट्या प्रियाचा सगळ्यात पहिले तिने आता कोर्टात स्वतःच पर्दाफाश केलाय, जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये आता अर्जुनची केस वीक करायची असते, म्हणून तिने प्रियाला अर्जुनला एक्सपोज न करू देता स्वतःच एक्सपोज केलंय. पण या सगळ्यात तिचा वेगळा खेळी जरी असली तरी या सगळ्यात प्रियाचं सत्य मात्र उघडकीला आलंय. साक्षीला वाचवण्यासाठी, अर्जुनला या सगळ्या केसमध्ये स्ट्रॉंग न दिसण्यासाठी उचललेलं दामिनीचं पाऊल नक्की काय आहे आणि याच्यामध्ये तोंडावरती प्रिया कशी आपटली, कारण आपल्या आशिराला वाचवण्यासाठी साम दाम दंड भेद या सगळ्याचा उपयोग करून प्रियाला तिने कशी तोंडावरती पाडले सगळं सगळं पाहू. दामिनी सगळ्यात पहिले साक्षीची भेट घेते. साक्षीची भेट घेतल्यावरती ती सांगते, हे बघ, तुला खरं काय खोटं काय हे तू खून केलेला आहेस हे तर ऑलरेडी मला समजलेलं आहे. हा जो काही तुझ्या हातून खून झालाय या खुनाचं सत्य नाही मला ऐकायचं आहे. मला सत्य ऐकायचं आहे ते म्हणजे या गोष्टीचं की तू तू आतापर्यंत काय काय खोटं बोललीस ते सगळं सत्य पहिले मला ऐकायचंय. असं म्हटल्यावरती आता इकडे साक्षी थोडीशी गडबडते, पण त्याच वेळेला ती सांगायला लागते, हे बघ, जर माझ्याशी खोटं बोलण्याचा प्रयत्न केलास तर या सगळ्यामध्ये गाठ तुझी फक्त फक्त जज साहेबांची पडेल, मग काही मी करू शकत नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे साक्षी सांगायला लागते. साक्षी पहिल्यापासून सांगायला लागते की या सगळ्यामध्ये तन्वी किल्लेदार ही माझी साथीदार होती. आम्हाला तो आश्रम घ्यायचा होता ताब्यात, म्हणून तन्वी किल्लेदार आम्हाला मदत करत होती. दामिनी म्हणते, तन्वी किल्लेदार म्हणजे कोण? रविराज किल्लेदार यांची मुलगी? यावरती आता इकडे साक्षी सांगायला लागते, हो, ती रविराज किल्लेदार यांची मुलगी आहे, पण ती ज्या वेळेला आश्रमात होती त्यावेळेला तिला ही गोष्ट माहीत नव्हती. तिला माहीत नव्हतं की ती रविराज किल्लेदार यांची मुलगी आहे. आणि ज्या वेळेला तिला ही गोष्ट कळली त्यावेळेला ती आता रविराज किल्लेदार यांच्या इकडे राहायला गेलेली आहे. पण या दरम्यान ती आधी माझी मैत्रीण होती आणि त्याच वेळेला आता इकडे आमच्या दोघींच्या गाठी भेटी व्हायच्या. मी तिला आश्रमासाठी या सगळ्यामध्ये आता आश्रम ताब्यात घेण्यासाठी मी तिच्याशी मैत्री केली आणि त्यानंतर आमची मैत्री वाढत गेली. म्हणून आता विलासला आम्ही तिकडे पाठवलं. विलासला पाठवल्यावरती त्या ठिकाणी विलासने आता या सगळ्यामध्ये आमची मदत करण्यासाठी त्या रात्रीचा प्लॅन केला. मधुकर पाटील बाहेर गेले होते, आम्ही त्या सगळ्यांना पिक्चरला पाठवलं.
पिक्चरला पाठवल्यावरती मग पुढचा प्लॅन सुरू झाला. हा प्लॅन सुरू व्हायच्या आधीच मधुकर पाटील रात्रीच्या वेळेला परत आले. ज्या वेळेला मधुकर पाटील परत आले त्या दामिनी सांगते खरं खरं बोलायचं हा, मला कोणतीही गोष्ट खोटी नको आहे. यावरती ती सांगते हो, विलास आणि तन्वी किल्लेदार हे दोघं जण आत आले. दामिनी म्हणते एक मिनिट, मला आधी ही गोष्ट सांग, विलास आणि तन्वी किल्लेदार हे कुठे गेले होते? त्यावरती आता साक्षी सांगते ते पण पिक्चरला गेलेले, कारण तोपर्यंत विलास त्या आता आश्रमात राहायला आलेला. स्वतः या सगळ्यामध्ये आता तन्वी किल्लेदार यांनीच विलासला तिकडे नेलं. यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनी, म्हणजे तन्वी किल्लेदार यांनी स्वतः तिला तिकडे नेलं का, विलासला नेलं का? यावरती साक्षी सांगते हो. आता ती पॉइंट नोट करून ठेवते की प्रियाने विलासला नेलेला आहे आश्रमामध्ये. आता हा पॉइंट अर्जुन काढू शकतो. त्यानंतर मग आता पुढे ती सांगायला लागते आम्ही कागदपत्र आणण्यासाठी तिकडे गेलो होतो, जेणेकरून कागदपत्र आणले की नंतर मधुकर पाटलाची अशा पेपरवरती सही करू की मी या सगळ्यामध्ये आत्महत्या करतोय किंवा असं काय आणि हे काय, आणि मग आम्ही हे सगळं आश्रम आमच्या नावावरती करून घेऊ, असा आमचा प्लॅन होता. पण या प्लॅनला आता खोडा घालण्यासाठी मधुकर पाटील तिकडे आले. त्यावरती मग आता इकडे दामिनी सांगायला लागते मधुकर पाटील आल्यावरती तन्वी किल्लेदार कुठे होती? त्यावरती साक्षी सांगते ती लपून बसली. ते मधुभाऊंना पाहिल्यावरती लपून बसली. मधुभाऊंनी फक्त विलास आणि मला पाहिलं आणि मग ते आमच्याकडे चालून आले आणि आम्हाला आरडाओरडा करायला लागले. मी त्यांचं तोंड बंद करून पेपर कुठे आहेत असं विचारण्यासाठी घाबरवण्यासाठी बंदूक काढली. बंदूक काढल्यानंतर ती विलासवरती लागली गोळी चुकून. यावरती दामिनी सांगते मग त्यावेळेला तन्वी किल्लेदार कुठे होत्या? त्यावरती आता इकडे सांगायला लागते साक्षी की त्या लपून बसल्या होत्या. ती लपून बसली होती आणि लपून बसल्यामुळे या सगळ्यामध्ये आता इकडे अ नंतर ज्या वेळेला मधुभाऊन या विलासला गोळी लागली तेव्हा तिने मागून मधुभाऊंच्या वरती अटॅक केला एका फ्लॉवर पॉटने. दामिनी म्हणते मग मधुभाऊ? त्यावरती आता इकडे ती सांगते बेशुद्ध पडले. यावरती आता इकडे विचारायला लागते दामिनी की म्हणजे मधुभाऊंनी तन्वी किल्लेदारला तिकडे पाहिलं नाही. बस आत्ता मला ही गोष्ट इथपर्यंत समजली. आता मला एक शंका आलेली आहे की या सगळ्यामध्ये खून झाल्यानंतर तुम्ही पळून गेलात आणि तन्वी किल्लेदारनी सगळं साफसूफ केलं, बरोबर? कारण घटनास्थळी तन्वी किल्लेदारच होती आणि तिने सांगितलं की मधुकर पाटलांनी खून केला. बरं, आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा उरतो की या सगळ्यामध्ये तन्वी किल्लेदार ही त्यावेळेला सुद्धा आश्रमात राहायची का? त्यावरती साक्षी सांगते नाही, नुकतंच तिला समजलं होतं, नुकतंच या सगळ्यामध्ये तिला आता सांगण्यात आलं होतं, म्हणजे समजलं होतं की ती ती आता तन्वी किल्लेदार आहे, प्रिया मधुकर नाही, म्हणून ती तिच्या वडिलांकडे राहायला गेलेली. दामिनी म्हणते मग अजून एक प्रश्न, मग ती वडिलांकडे गेली तर वडिलांकडे गेल्यानंतर ती तुमची का मदत करत होती? हा प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही द्यायलाच पाहिजे. यावरती मग आता महिपत थोडासा गडबडतो. महिपत म्हणतो त्याचं काय आहे ना मॅडम. यावरती आता दामिनी म्हणते माझ्याशी खोटं बोलू नका, जी मुलगी ॲडव्होकेट रविराज किल्लेदार यांची एकुलती एक मुलगी आहे ती पैशासाठी कधीच तुमची मदत करणार नाही. आता यात काय गोम दडले ही जर तुम्ही मला सांगितली नाहीत तर तुमची ही केस मी सोडली म्हणून समजा. त्यावरती मग आता चाचरत चाचरत इकडे आता महिपत सांगायला लागतो त्याचं काय आहे ना, मुळातच ती तन्वी किल्लेदार फ्रॉड आहे, म्हणजे ती तन्वी किल्लेदार नाहीये. आम्हाला त्या आश्रमाच्या झडतीमध्ये आता एक छोटंसं गाठोडं सापडलं ज्याच्यामध्ये ती तन्वी किल्लेदार आहे हे गाठोडं होतं. तर आता ते गाठोडं असल्यावरती आम्ही ते तिला चिपकवलं. यावरती मग आता दामिनी म्हणते एक मिनिट, ते खरं गाठोडं कोणाचं होतं? यावरती आता महिपत परत गप्प बसतो. महिपत गप्प बसल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये इकडे चिडलेली दामिनी सांगते ठीक आहे हे घ्या, केस सोडली. यावरती महिपत थोडासा घाबरत घाबरत म्हणतो नाही. दामिनी म्हणते ही शेवटची वेळ असेल, पुन्हा माझ्याशी जर का खोटं बोललात तर तर मात्र गाठ तुमची आता कोर्टामध्ये जज साहेबांशीच पडेल. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सांगायला लागतो महिपत नाही ऐका ना, म्हणजे ती अर्जुन सुभेदारची बायको सायली सुभेदार ती आहे खरी तन्वी. असं म्हटल्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच दामिनी हे कोणाकोणाला माहिती आहे? यावर तो म्हणतो कोणालाच नाही. यावरती दामिनी सांगते आणि मग ह्या खोट्या प्रिया मधुकरला कोणी बसवलं डोक्यावर आणून? तुम्हीच ना, हे सगळं माहिती काढण्यासाठी. बरं ठीक आहे, आता उद्या कोर्टामध्ये मी जेवढं सांगेन ना तेवढंच करायचं, सगळे गुन्हे कबूल करायचे. आतापर्यंत जे खोटे पुरावे केलेत ना ते खोटे पुरावे का केलेत, कसं केलेत, हे सगळं जे मी कोर्टात बोलेन, आर्ग्युमेंट करेल, ती प्रत्येक आर्ग्युमेंट हो म्हणा. यावरती साक्षी म्हणते म्हणजे मी कोर्टात खोटी ठरेन ना. यावरती आता इकडे दामिनी तिला सांगायला लागते तुझं खोटं ठरण्याचं बाकी काय राहिलंय, मुळातच तुला अर्जुन सुभेदारने खोटं ठरवलं म्हणूनच तू इकडे आलीस ना. आता आपल्याला रविराज किल्लेदार यांच्या इमोशनचा वापर करायचा. जर या केसमध्ये तुम्हाला टिकून राहायचं असेल तर सगळ्यात पहिली तू कशी खरी आहेस हे सत्य आता इकडे तुम्हाला जाणून घ्यायला लागेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते साक्षी म्हणजे तुम्ही काय करणार? यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनी त्या प्रियाला जर का जेलमध्ये पाठवलं किंवा ती प्रिया जर का या सगळ्यामध्ये आता अडकली तर काही प्रॉब्लेम आहे? यावरती महिपत म्हणतो कसला प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम, आम्हाला काडी मात्र प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही कुणालाही उराशी कवटाळा, कुणालाही फेकून द्या, नाहीतर कुणालाही फासावर लटकवा, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये.
फक्त इतकंच की माझी पोरगी वाचली पाहिजे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच दामिनी, ठीक आहे, मग उद्याच्या दिवसाला हा दिवस असणार आहे तो म्हणजे तुमचा, उद्या तुमची मुलगी सुटली म्हणून समजा, पण तुमच्या मुलीला सोडवण्यासाठी मी कुणाला अडकवेन ते मात्र आता मी काही सांगू शकत नाहीये. तन्वी किल्लेदार हे खूप मोठं नाव म्हणजे सध्या तरी आहे रविराजांची मुलगी असल्यामुळे, त्यामुळे आता या सगळ्यामध्ये दामिनीच्या डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी कारस्थानं चालू असतात. बरं, आता हे सगळं चालू असताना याच्यामध्ये दामिनी दुसऱ्या दिवशी काय करायचं हे सगळं साक्षीला समजावून सांगते. साक्षीला हे सगळं समजावून सांगितल्यावरती मग मात्र आता इकडे ती नोटीस पाठवते. नोटीस पाठवल्यावरती आता इकडे नोटीस पोहोचलेली असते. ज्या वेळेला आता अर्जुनला नोटीस येते, सायली म्हणते काय आहे हे अर्जुन सर? अर्जुन म्हणतो नोटीस आलेली आहे आणि ही नोटीस आहे ती म्हणजे दामिनी देशमुख यांनी पाठवलेली. दामिनी देशमुख यांनी आपल्याला नोटीस पाठवले, उद्या कोर्टामध्ये हिअरिंग आहे. त्यांनी उद्याची तारीख घेतली ना, याचा अर्थ घाईघाईत त्यांनी जी काही तारीख घेतले त्यामुळे आता माझ्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की या सगळ्यामध्ये आता दामिनीच्या हातामध्ये नक्कीच काहीतरी लागलेलं आहे. दामिनी या सगळ्यामध्ये आता आपल्याला इतक्या अर्जंटली हे करते म्हणजे तिने काहीतरी प्लॅन केलाय, पण काय तिच्या हातात लागले हे कसं समजणार, काय समजणार? अर्जुनला काहीच कळत नसतं की या सगळ्यामध्ये दामिनीच्या हातामध्ये लागलेली जी काही घटना आहे किंवा तिला जे काही पुरावे सापडलेत ते शोधायचे कसे. त्यासाठी अर्जुन आता चैतन्याला घेऊन आपल्या मोहिमेवरती निघतो. तोपर्यंत दामिनीला पुरावे बिरावे काहीच सापडले नसतात. दामिनी या सगळ्यामध्ये आता जे आहे ते तन्वी किल्लेदार हिच्यावरती पूर्ण आता गेम खेळणार असते. पूर्ण गेम ती आता प्रिया ही तन्वी किल्लेदार नाही या सगळ्यावरती गेम तिचा पलटणार असतो. आणि या सगळ्यावरती ज्या वेळेला गेम पलटणार तेव्हा कोर्टात धमाका होतो. कोर्टामध्ये केस सुरू होते. आता साक्षीला कोर्टात आणलं जातं. त्यानंतर डायरेक्ट प्रियाची तपासणी करायला सुरुवात केली जाते. प्रियाला कोर्टामध्ये बोलवलं जातं आणि यावेळेला दामिनी देशमुख प्रियाला बोलवते. दामिनी सांगायला लागते, सगळ्यात पहिले मी स्वतःला इंट्रोड्यूस करू इच्छिते. म्हणजे आता इकडे साक्षी शिकरे वर्सेस महिपती महिपती या सगळ्यामध्ये साक्षी महिपती शिकरे वर्सेस आता मधुकर पाटील यांची आता ही केस रंगत आलेली आहे. आणि या केसमध्ये आधी रविराज किल्लेदार यांनी ही केस सोडली, त्यानंतर पवार यांना ही केस सोडायला लावली आणि त्यामुळे आता हे सगळंच पुढे मी एक्सप्लेन करत करत तुम्हाला ही केस रविराज किल्लेदारनी का सोडली, त्यानंतर या सगळ्यामध्ये पवारांना ही केस सोडायला कुणी लावली इथपासून ते सुरुवात करत मी तुमच्या पुढच्या पर्यंत पोहोचणार आहे. पण सध्या सध्या आता ही केस मी घेत आहे एवढं सत्य सध्या तरी मला सांगायचं आहे. आणि सगळ्यात पहिले चौकशी करायची ती मला तन्वी किल्लेदार आहे. प्रियाला कोर्टात बोलवलं जातं. ज्या वेळेला प्रियाला कोर्टात बोलवलं जातं त्यावेळेला मग आता तन्वी किल्लेदार तुम्हीच ना रविराज किल्लेदार यांची कन्या, इतके वर्ष तुम्ही आश्रमात होतात, त्यानंतर तुम्ही आता रविराज किल्लेदार यांच्या घरी गेलात. हे सगळं जे वेळेला घडलं त्यावेळेला तुमच्या आयुष्यामध्ये शंभर टक्के आता ड्रास्टिक चेंज आला असेल. यावरती प्रिया म्हणते हो. त्यावरती मग आता ती सांगायला लागते, मग तुमचे वडील आधी जर का ही केस लढत होते तर त्यानंतर मग त्यांनी केस का सोडली? यावरती आता इकडे प्रिया गडबडते. प्रिया थोडीशी गडबडते आणि त्यानंतर मग आता इकडे अर्जुन बोलतो, ऑब्जेक्शन मिलॉर्ड, मला तर वाटत नाही की यामध्ये आता काही गोष्ट चुकीच्या आहेत म्हणून मी सांगू इच्छितो का सोडली ते. यावरती अर्जुन सांगायला लागतो, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये त्यांना सापडलं की साक्षी शिकरे या खोटे पुरावे गोळा करतायत आणि खोटे पुरावे गोळा करून त्या या सगळ्यामध्ये केस जिंकू पाहतायत, म्हणून रविराज किल्लेदार यांनी केस सोडली, बरोबर ना तन्वी किल्लेदार? यावरती प्रिया म्हणते हो, एका शिवानीच्या तिने त्या शिवानीने खोटा साक्षी पुरावा दिला आणि म्हणून या सगळ्यामध्ये आता ही केस रविराज किल्लेदार यांनी सोडली. यावरती मग आता दामिनी सांगायला लागते, मी काही गोष्टी कोर्टासमोर मांडू इच्छिते. सगळ्यात पहिले रविराज किल्लेदार हे आता इथे इकडे आता वकील म्हणून काम करत होते, पण त्याच वेळेला मला अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की तन्वी किल्लेदार ह्या या दरम्यान त्यांच्या घरीच राहत होत्या आणि त्यावेळेला रविराज किल्लेदार यांनी ही केस घेतली. पण त्यानंतर काही गोष्टी अशा घडत गेल्या की रविराज किल्लेदार यांना आता समजत गेलं की आपली मुलगी या सगळ्यामध्ये खूप मोठा फ्रॉड करते आहे किंवा आपल्या मुलीचेच हात दगडाखाली अडकलेले आहेत आणि म्हणून त्यांनी ही केस सोडली. आणि साक्षी शिकरे याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का? असं म्हणत आता जे काही साक्षीला सांगायला सांगितलेलं असतं ते कोर्टासमोर साक्षी बोलायला लागते. साक्षी सांगायला लागते म्हणजे तसं नाही, माझी आणि तिची आधीपासूनची मैत्री आणि या सगळ्यामध्ये आम्ही दोघी आधीपासूनच्या मैत्रिणी. आता इथेच अर्जुनचा हा डाव फ्लॉप करण्याचा प्लॅन असतो इकडे दामिनीचा, कारण अर्जुनने कोर्टामध्ये हे मांडणार असतो की या सगळ्यामध्ये या दोघी मैत्रिणी आहेत, पण अर्जुनला काही बोलू न देता इकडे आता साक्षीने बोलायला सुरुवात केलेली. अर्जुन विचार करतो, अच्छा म्हणजे हा डाव दामिनी देशमुख असा खेळतीये, तर दामिनी देशमुखने ऑलरेडी माझा एक पॉइंट इथे पूर्णपणे आता खोडून काढलेला आहे. नाही नाही, ही दामिनी देशमुख वाटते तितकी साधी. मग आता दामिनी सांगते, तुम्ही कोर्टासमोर सांगू शकाल का म्हणजे आता हे सगळं नक्की काय घडलं ते? यावरती आता इकडे साक्षी सांगायला लागते, हो आम्ही दोघी आधीपासूनच्या मैत्रिणी आणि मुळातच या सगळ्यामध्ये ना तिला ज्या वेळेला समजलं की ती मुलगी, पण त्याच्या आधीपासून तिची खूप काही अशी कारस्थानं होत आणि ती कारस्थानं या सगळ्यामध्ये आता ती पूर्णपणे उघडकीला आणण्याचा प्रयत्न करू नये किंवा रविराजांना ते कळू नये यासाठी तिचे अनेक कुकर्म लपवायला तिने माझी मदत घेतली होती. म्हणजे मुळातच तिचे खूप सारे बॉयफ्रेंड होते, पैशासाठी नको नको ती कारस्थानं करायची आणि या सगळ्यामध्ये तिने आता पूर्णपणे या केसला हे करण्यासाठी एक वेगळाच टर्न घेतला. यावरती मग आता सांगायला लागतात दामिनी देशमुख म्हणजे मिलॉर्ड, या केसला एक वेगळंच वळण लागतंय ना याच्यामध्ये साक्षी शिकरे दोषी आहेत ना याच्यामध्ये मधुकर पाटील दोषी आहेत. याच्यामध्ये जर कोणी दोषी असेल तर ती आहे तन्वी किल्लेदार. मुळातच मधुकर पाटील यांच्यासमोर तिने असं दृश्य निर्माण केलं की तिकडे साक्षी आलेली आहे आणि तिने आता साक्षी समोर असं दृश्य निर्माण केलं की मी तुझी मदत करते आहे, पण मधल्यामध्ये ती आता साक्षीला ब्लॅकमेल करत होती की तुला जर का कुणाच्या आरोपातून सुटायचं असेल तर माझी मदत घेणं तुला गरजेचं आहे आणि माझं सत्य कुणासमोर यायला नको. जे सत्य आता इकडे एक मोठं सत्य मला माहिती आहे. यावरती अर्जुन म्हणतो, असं कोणतं सत्य आहे जे तुम्हाला माहिती आहे पण जे सत्य आम्हाला माहिती नाहीये? त्यावरती मग आता दामिनी सांगायला लागते, ते सत्य कोर्टासमोर येणार आहे, पण या सगळ्यामध्ये प्रिया मधुकर यांनी आता खरं खरं सांगावं. प्रिया आता गडबडते. अर्जुन म्हणतो, बोला, तुम्हाला जे काही बोलायचे ते खरं खरं बोला, कोणत्याही प्रकारचं मनावर दडपण ठेवू नका. प्रिया आता गडबडते आणि ती बोलायला लागते, नाही नाही मला नाही कळत आहे, ह्या काय बोलतायत, खून साक्षीनेच केलाय, मी खोटं बोलले असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, बघितलंच मिलॉर्ड, खून साक्षीनेच केलाय हे स्वतःहीने सिद्ध केलंय. रविराज स्वतः कन्फ्युज असतात की नक्की हे सगळं काय चाललंय आणि त्यावरती मग आता या सगळ्यामध्ये अर्जुन सांगायला लागतो, हिने स्वतःचा गुन्हा जर का कबूल केलाय तर आपण आता कोणत्या गोष्टीची वाट पाहतोय. यावरती आता एक दामिनी सांगते, मला हेच तर प्रूव्ह करायचं होतं ना की प्रिया मधुकर उर्फ तन्वी किल्लेदार या किती खोटारड्या आहेत ते. खून ना साक्षीने केलाय ना मधुभाऊंनी केलाय. मधुभाऊंच्या समोर असं दृश्य निर्माण केलंय की साक्षी तिकडे आली होती, पण हिने मधुभाऊंना काय पठडी पडवले हे आपण नंतर शोधून काढू. पण या सगळ्यामध्ये स्वतः हिनेच विलासचा खून केलाय, कारण विलासला या सगळ्यामध्ये हिची खूप काही कारस्थानं माहिती होती आणि ती कारस्थानं माहिती असल्यामुळे हिने विलासला संपवलंय आणि हा खेळ खेळत आहे. याचा माझ्याकडे धडधडीत पुरावा आहे की विलासला काय सत्य माहिती होतं. यावरती प्रिया म्हणते, काय बडबडत? त्यावरती दामिनी सांगते, काही बडबडत नाहीये, हे पुरावे.
प्रिया ही प्रिया मधुकर आहे, तन्वी किल्लेदार नाही. आणि त्यामुळे इथूनच या सगळ्या सिक्रेटची सुरुवात होते. या सगळ्यामध्ये आता हे सिक्रेट समोर आलेलं आहे की हिने प्रिया मधुकरने आता तन्वी किल्लेदार असल्याचं जे काही नाटक केलेलं आहे त्या नाटकाचा पत्ता लागलेला होता तो म्हणजे आता इकडे विलासला, आणि म्हणून विलासचा खून करण्यात आलेला आहे. असं म्हटल्यावरती एका झटक्यात केस पलटलेली असते आणि आता प्रियाला जेल पण होणार असते. एका झटक्यात केस पलटली खरी, पण या सगळ्यामध्ये प्रिया मधुकर प्रिया ही प्रिया मधुकर असून तन्वी किल्लेदार नसल्याचे पुरावे पण कोर्टासमोर सादर केले. त्यामुळे प्रिया खोटी साक्षीदार आहे हे तर सिद्ध झालेलं आहे. पण या सगळ्यामध्ये आता साक्षीला सोडवण्यासाठी पुढची खेळी काय खेळणार, पुढचा बळी कुणाचा असणार हे येणाऱ्या भागातच.